Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
लोकराष्ट्र न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra News Network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.
लोधवडे येथील शालेय विद्यार्थ्यांसाठी एसटी बस सेवा सुरू. ड्रीम सोशल फाउंडेशनच्या अनुराधा देशमुख यांच्या प्रयत्नाला यश. विद्यार्थी व पालकांमध्ये होतंय समाधान व्यक्त. माण तालुक्यातील लोधवडे येथील विद्यार्थी विद्यार्थिनींच्या मागणीवरून ड्रीम सोशल फाउंडेशनच्या सौ अनुराधा प्रभाकर देशमुख यांच्या प्रयत्नाने लोधवडे गावात एसटी बस सेवा सुरू झाली आहे. गावातील एका विद्यार्थिनीने अनुराधा देशमुख काकींना फोन केला की आम्हाला शाळा व कॉलेजला जायला बस नाहीये, आम्हाला फाट्यापर्यंत चालत जायला लागते, अशी अडचण सांगितली. त्याच दिवशी सायंकाळी अनुराधा देशमुख लोधवडे गावात येताच काही विद्यार्थी विद्यार्थिनींनी त्यांना लोधवडे फाट्यावरून चालत येत असताना दिसल्या. त्या विद्यार्थ्यांनी सौ देशमुख काकींची गाडी थांबवून एसटी बस लवकर सुरू करण्याची पुन्हा मागणी केली. तिथूनच देशमुख काकींनी गाडी फिरवली आणि थेट दहिवडी एसटी बस आगार गाठलं. दोनच दिवसांपूर्वी शाळा चालू झाल्यात. काही गावांमधून एसटी बसच्या फेऱ्या वेळेत पोहोचत नसल्याचं काही पालकांनी काकींना अगोदरच कळवलं होतं. त्याच संदर्भात गुरुवार दिनांक 20 रोजी दहिवडी आगार व्यवस्थापक कुलदीप डुबल, प्रवीण पाटील आणि भुजबळ यांच्याशी भेटून चर्चा केली. यावेळी समाधानकारक व सकारात्मक चर्चा झाली. काकींनी दहिवडी आगार प्रमुख यांना लोधवडे येथील विद्यार्थी व विद्यार्थ्यांना दहिवडी येथे शाळा व कॉलेजला जाण्यासाठी कसा त्रास होत आहे ते पटवून दिले. संबंधित अधिकारी यांनी लगेच सकाळी व संध्याकाळी शाळेच्या वेळेत बस सुरू करतो असे आश्वासन दिले व त्या आश्वासनाची पूर्ती म्हणजे शुक्रवार दिनांक 21 रोजी कुकडमाड इथं जाणारी बस सुरू झाली. आगार व्यवस्थापक डुबल आणि त्यांची टीम अतिशय कौतुकास्पद काम करत असल्याचे लक्षात आले. पूर्वीच्या दहिवडी आगाराच्या कार्यपद्धतीत आणि आत्ताच्या कार्यपद्धतीत खूपच चांगला बदल झाला असल्याचं दिसून आले. डेपो आवाराची स्वच्छता आणि परिसरात झालेले वृक्षारोपण लक्ष वेधून घेणार आहे. तसेच एसटी बसच्या फेऱ्यांचे व्यवस्थित नियोजन केल्यामुळे आगाराची वाढलेली आर्थिक उलाढाल देखील सुधारली आहे. यावेळी एसटी डेपोचा परिसर सर्वांनी फिरून पाहिला. चांगल्या कामाबद्दल काकींच्या हस्ते डेपो व्यवस्थापक कुलदीप डुबल आणि त्यांच्या टीमचा सत्कार करण्यात आला. डॉक्टर विनोद खाडे, लोकराष्ट्र.